नमस्कार मंडळी, आज ना मंडळी मेथी पकोडे किंवा मेथीचे भजे बनवलेले आहेत. अप्रतिम चवीचे भजे झाले होते, मस्त क्रिस्पी कुरकुरीत झाले होते. काही टिप्स आहेत, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथं मी मेथी घेतलेली आहे तोडून, तर त्याला आता मोठं मोठं कापून घ्यायचं आहे. पान पान तोडा सुद्धा तोडून घेऊ शकताय, पण मी असं एकातनं दोन भाग करून घेतलेले आहेत, तुम्हाला दिसतच असेल. तर आता मेश मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, अगोदर धुवून घेतलं तरी चालेल. तर आता इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मेथी धुवून ठेव ठेवलेली आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर कापून घेतली होती बारीक, मी ते टाकून घेतलेलं आहे. वाटीभर कांदा टाकून घेतलेला आहे याच्यामध्येच. आणि आता आपण याच्यामध्ये बेसनचं पीठ घालणार आहोत. तर आता वाटीनं गच्च भरून मी वाटी एक वाटी बेसन घातलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. एक पाव चमच्यापेक्षाही थोडीशी कमी हळद टाकायची, हळद थोडीशी कमीच टाकायच्यामध्ये. आणि तिखट टाकायचं आहे, लाल तिखट एक दोन चमचे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. जिरे टाकून घेतलेले आहेत पाव चमचा. आणि आता इथं ओवा क्रश करून हातावर असं अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची टिप्स याच्यामधली, हलका कडवटपणा असतो मेथीला, तर ते कडवटपणा जाण्यासाठी मी इथे एक मोठ्या चमच्याने दोन ते तीन चमचे इथं दही घेतलं होतं, ते दही घालत आहे, म्हणजे भजे आपले कडवट वगैरे लागणार नाहीत. तर मिश्रण सगळे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये मी सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही, गरम तेल घालून घेतलेलं आहे. पूर्णपणे कालवून घेतल्यानंतर पीठ आपण भज्याचं याच्यामध्ये तेल घालणार आहोत, गरम कडकडीत मोहन तेलाचं म्हणू शकताय, म्हणजे सोडा घालायची गरज नाही. तर आवर्जून सांगते मी दही घालायला, कारण दही घातल्याने खूप छान टेस्ट येते आणि कडवटपणा पण निघून जातो मेथीचा. तर बघू शकता इथं मी मी पीठ कालवून घेतलेलं आहे. पाव कपापेक्षाही कमी पाणी लागलेलं आहे मला इथं. तर आता बघू शकता पीठ कालवून झालेलं आहे. मी आता तेलाचं मोहन घालत आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे अगोदरच. आणि आता हे याच्यावर सोडून द्यायचं आहे. एक दोन चमचे तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. एकजीव करून झाल्याच्या नंतर मस्त असे वाकडे तिकडे भजे सोडून द्यायचे आहेत आपले, म्हणजे क्रिस्पी होतील. गोल गोल स सोडत बसू नका, जसे आले हाताला तसे मे मेथीचे भजे सोडून द्यायचे. थोडेसे साईज मी मोठेच ठेवणार आहे. इथं तेल गरम करून घेतलेलं आहे अगोदरच, तर मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता बघू शकता याच्यामध्ये भजे सोडून द्यायचे आहेत. तेलात मावतीन इतके भजे सोडून द्यायचे आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हाय गॅसवर आपल्याला सुरुवातीला हाय गॅस ठेवायचा नाही. तर बघू शकताय आता आपण याला एखादा अर्धा एखादा अर्धा मिनटं चमचा लावायचा नाही या भज्याला. बघू शकताय मस्त असे भजे सोडून घेतलेले आहेत. आणि आता याला असंच खालची बाजू तळल्याच्या नंतर मग आपण एका चमच्याने वरची बाजू पण पलटी मारून घेणार आहोत. दोन्ही बाजू अशा क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आता थोडीशी वाढवायची आहे आपल्याला. तर बघू शकताय कमी गॅस करून जर भजे पूर्ण कमी गॅस करून जर तळला तर तेलकट होतात. तर बघू शकताय मी इथं गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आणि आता पलटी मारून घ्यायचे आहेत हे भजे सगळे. असंच अलटी पलटी मारून आपल्याला तळून घ्यायचे आहेत ब्राऊन कलर होईपर्यंत. अशा थंडीमध्ये कुरकुरीत भजे नक्की बनवून बघा. पौष्टिकही आहेत, अप्रतिम लागतात, चवीला भन्नाट लागतात. बघू शकताय मस्त असे भजे आता आपले तळून रेडी आहेत म्हणू शकताय. आता आपण एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहोत हे भजे. तर अप्रतिम चवीचे आता भजे तयार आहेत म्हणू शकताय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.